देवदत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या धनत्रयोदशीला तुम्हाला अशा कोणत्या गोष्टी घरी आणायच्या आहे ज्याने तुमच्या भाग्यात नक्कीच बदल घडेल आणि तुमचं भाग्य चमकेल. तर तुम्हाला अशा पाच वस्तू घरी आणायच्या आहेत ज्या फक्त आणि फक्त दहा रुपयात तुम्हाला मिळतील. तुम्हाला फक्त दहा रुपये खर्च करायचे आहे आणि त्या दहा रुपयात तुम्हाला ह्या पाच वस्तू आणायच्या आहे आणि तुमच्या घरातले तुमच्या सगळ्या संकटांवर तुम्हाला मात करायची आहे. ह्या लक्ष्मीपूजनाला, ह्या धनत्रयोदशीला तुम्हाला तुमच्या जर सगळ्या संकटांवर मात करायची असेल, लक्ष्मी मातेला तुमच्या घरात, कुबेराचं धन तुमच्या घरात साठवायचं असेल आणि धन्वंतरीसारखं घरात आरोग्यदायी सगळ्यांनी स्वस्थ राहायचं असेल तर ह्या दहा रुपयाच्या गोष्टी घरात घेऊन या. नक्कीच तुमच्या जीवनात ह्या दिवाळीपासनं बदल झालेला तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्याला की त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला ह्या धन्वंतरी दिव-, धनत्रयोदशीच्या दिवशी आणायच्या आहे किंवा धन्वंतरी जयंती सुद्धा आपण ह्याला म्हणतो. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आणणं भाग्याचं आहे, आपल्यासाठी खूप गरजेचं आहे आणि ह्यानी आपल्या जीवनात नक्कीच बदल घडेल. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, धनत्रयोदशीच्या दिवशी अनेक लोक सोनं, चांदी आणि भांडी खरेदी करतात, पण काही लोक या दिवशी वाहन देखील खरेदी करतात. पण त्यापैकी तुम्ही जर का महत्त्वाच्या गोष्टी ह्या दिवशी खरेदी केल्या तर नक्कीच तुम्हाला त्यात बदल जाणवेल. आणि त्याचबरोबर त्या दिवशी धनत्रयोदशीला भगवान धन्वंतरीची सुद्धा पूजा केली जाते. धन्वंतरी यांना आयुर्वेदाचे जन्मदाता आणि ज्ञाता मानले गेलेले आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने जातक आजारापासून मुक्त होतो आणि ह्या दिवशी अतिस्वस्त वस्तू खरेदी केल्याने देखील आजार आणि शोक नष्ट होऊन जातकाला सुख, समृद्धी, धन प्राप्ती होते. तर चला बघूया आपल्याला लक्ष्मीची, कुबेराची, धन धन्वंतरीची अशा कोणत्या कोणत्या वस्तूंना सामील करायचं आहे ज्यांनी तुमची पूजा तर छान होईलच पण तुमच्या जीवनात सुद्धा नक्कीच बदल झालेला घडेल. तर चला जाणून घेऊया की आपल्याला त्या कोणत्या वस्तू घ्यायच्या आहे ज्या आपल्याला खरेदी करायच्या आहे आणि आपल्याला आपल्या धन धनत्रयोदशीच्या पूजेच्या वेळेस त्याला ठेवून पुढच्या जीवनात आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्या लक्ष्मी मातेला खूप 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 आवडते ती म्हणजे कमळगट्टा. कमळगट्टा कमळाच्या फळाला मिळालेला किंवा कमळाच्या बियापासनं बनवलेली कमळगट्टा माळ किंवा कमळाचे बीज हे तुम्हाला ह्या दिवशी आणायचे आहे. याच्या आतून ज्या बिया निघतात, कमळाच्या फळाला लागून ज्या कमळगट्टा म्हणतात त्याच्या आतून ज्या बिया निघतात त्याची माळ बनते. आपण त्याला कमळगट्टा माळ म्हणतो, जी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे आणि त्यासाठी तुमच्या घरात कमळगट्टाची माळ ही असायलाच हवी.
तर त्यासाठी आपण हवे असल्यास ही माळ खरेदी करून आणू शकता, पण याच्या बिया मिळाल्यास खरेदी करून धन्वंतरी देवता आणि देवी लक्ष्मी यांना तुम्हाला अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला वेगळ्या बिया मिळाल्या तर तुम्हाला देवीला आणि धन्वंतरी देवताला ह्या बिया अर्पण करायच्या आहे, कारण देवी लक्ष्मीला कमळाचे फूल, फळ आणि बिया खूप आवडतात आणि त्याचमुळे आपण कमळगट्ट्या माळेची पूजा ह्या दिवशी करतो. लक्ष्मी पूजनाला किंवा लक्ष्मीच्या कोणत्याही पूजनाला आपण कमळगट्टा माळेचा समावेश करून लक्ष्मीला प्रसन्न करतो आणि आपल्या घरात लक्ष्मीला बोलवतो. त्यामुळे कमळाचे बीज किंवा कमळगट्टा माळ तुम्ही आणली तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्याची दर शुक्रवारी तुम्ही पूजा करायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर दिवाळीनंतर तुम्ही तसंच करू शकता आणि दिवाळीच्या पूजनात धन्वंतरी जयंती किंवा धनत्रयोदशीला तुम्ही याची पूजा करून ते तुमच्या देवघरात सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आहे औषध. आता तुम्हाला औषध म्हणजे मेडिकल स्टोअरमधलं औषध नाही आणायचं आहे. या दिवशी तुम्हाला औषध तर खरेदी नक्कीच करायचे आहे, पण ते आयुर्वेदिक आणि ते वेगळ्या पद्धतीचे औषध तुम्हाला सांगते मी, कारण औषध जे आहे ते आपल्याला निरोगी ठेवतात. तर मान्यतेनुसार कालाबच, गौडबच, कायस्थ, हेमवती, शंकरजटा या सर्व अशी काही औषधी आहे ज्या विकत घेऊन घरात ठेवली तर रोग दूर होतात. आपल्या घरात कुठलंही रोग येत नाही आणि आपल्याला सर्व रोगांपासून दूर राहण्याची एक शक्यता मिळते. आपण सगळ्या रोगांपासून दूर राहतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या ज्या गोष्टी आहे म्हणजेच कालाबच, गौडबच, कायस्थ, हेमवती, शंकरजटा या तुमच्या घरी घेऊन या आणि धन्वंतरी जयंतीच्या वेळेस त्यांची पूजा करताना तुम्ही ते त्यांच्या समोर ठेवा आणि त्यांना प्रार्थना करा की माझ्या घरातल्या सर्व सदस्यांना आरोग्यदायी ठेव, निरोगी ठेवा आणि त्यांना तशी प्रार्थना करून त्याची पूजा तिथे मांडायची आहे, पूजा करायची आहे आणि त्यांना ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आणायचं आहे तिसरी वस्तू म्हणजे गोमती चक्र आणि कवड्या. तुम्हाला तर माहिती आहे की गोमती चक्र आणि कवड्या ह्या सुद्धा लक्ष्मी मातेला खूप प्रसन्न करतात. त्यातल्या त्यात कवड्या ज्या आहेत त्या लक्ष्मी मातेला खूप आवडतात आणि कवड्या आपण घरात का आणतो तर ते धन खेचून आणतात. समृद्धीसाठी, धन समृद्धीसाठी, धन प्राप्तीसाठी कवड्या नक्कीच आपल्या घरात आणाव्या. पण या कवड्या किती, कशा आणि कुठे ठेवाव्या आणि काय करावं याचा व्हिडिओ मी नक्कीच पुढे तुमच्यासाठी घेऊन येईल. तर बघा, गोमती चक्र आपण या दिवशी जर का आणलं तर आपल्या मुलांच्या सुरक्षतेसाठी गोमती चक्र आपण नक्कीच आणू शकतो, कारण गोमती चक्र आपल्या मुलांच्या सुरक्षतेसाठी आणि त्यांच्या आरोग्यदायी, त्यांच्या त्यांच्यात वाढ आणि त्यांच्यामध्ये चांगल्या गुणांची, आपण म्हणतो ना की त्याच्यातनं एक पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि आपल्या मुलांना ते एक पॉझिटिव्हिटीनी ठेवतात आणि त्यांचं संरक्षण करतात. त्यामुळे गोमती चक्रसुद्धा तुम्हाला ह्या दिवशी आणायचे आहे. आणि कवड्या म्हणजेच तुमच्या घरात जर का पैशाची चणचण असेल, धनप्राप्तीसाठी पैसे पुरत नसतील, वादविवाद होत असतील, पैशाला लागून पैसा जोडला जात नसेल, तर अशा वेळेस तुम्हाला धनसमृद्धीसाठी कवड्या आणायच्या आहे आणि कवड्या तुमच्या घरात पूजायच्या आहेत. तुमच्या देवघरात तुम्ही कवड्या ठेवल्या तरीही चालेल. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करायचा आहे. आता झाडू म्हणजे जी शिरई, जी छोटी लक्ष्मी आपण घरात आणतो लक्ष्मी पूजनाला, तर तुम्हाला ह्या झाडूची खरेदी आजच्या दिवशी म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी करायची आहे. कारण धनत्रयोदशीच्या दिवशी झाडूची खरेदी केल्या केल्याचं खूप शुभ मानलं जातं. याने वर्षभरासाठी घरातून जी नकारात्मकता आहे ती ऊर्जा बाहेर निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता आपल्या घरात राहते. धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू, शिरई किंवा लक्ष्मी घरात आणल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचा असा मुहूर्त काही नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही कुठल्याही वेळेस झाडू हा विकत आणू शकता. बरं, हा झाडू विकत आणताना काही काय गोष्टींच्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे आणि काय नाही ह्यावर सुद्धा पुढचा व्हिडिओ नक्कीच येईल. शेवटची वस्तू म्हणजेच धने. ह्या दिवशी तुम्हाला धने खरेदी करून नैवेद्य त्याचा दाखवायचा आहे आणि त्या दिवशी तुम्हाला धण्याचा धनेगुळ याचा नैवेद्य दाखवून धनत्रयोदशीच्या दिवशी धनेगुळचा नैवेद्य दाखवून सगळ्यांना तो द्यायचा आहे. ह्यामध्ये तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की धने जर का तुमच्या घरात आधीचे असतील तर ते तुम्हाला वापरायचे नाहीये. धनत्रयोदशी दिवशी तुम्हाला वेगळे थोडेसे शंभर ग्राम का होईना, पन्नास ग्राम का होईना तुम्हाला वेगळे धणे आणायचे आहे. घरातल्या आधीच्या असलेल्या धना धनांचा वापर तुम्हाला करायचा नाहीये, ते तुम्ही वेगळ्या कुठल्या गोष्टीसाठी करू शकता. पण धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरातल्या धनाची वाढ व्हावी म्हणून तुम्हाला ह्या दिवशी धणे विकत आणायचे आहे आणि त्याचा त्याच्या पूजाविधीमध्ये त्याचा समावेश करून त्याचा नैवेद्य, धणे गुळाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे धनत्रयोदशीच्या पूजेच्या वेळेस आणि तो प्रसाद म्हणून सगळ्यांना द्यायचा आहे. तर अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला काळजी घ्यायची आहे, या दिवशी आणायच्या आहे आणि तुमचं लक्ष्मी पूजन, तुमचं धनत्रयोदशी पूजन, धन्वंतरी पूजन या दिवशी करून तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल अशी मी आशा करते. आणि ह्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी पाळल्यापासून तुमची संपूर्ण दिवाळी खूप छान जाईल आणि तुम्हाला नक्कीच त्याचा लाभ होईल. घरामध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी करत राहिल्याने आपल्याला नक्कीच पॉझिटिव्हिटी आणि चांगल्या गोष्टी बघायला मिळतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या गोष्टी करून बघा. या महत्त्वाच्या पाच गोष्टी घरात आणा आणि त्याचा फायदा कसा होतो हे स्वतःहून अनुभवा.
तर चला भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.